स्वित्झर्लंडमध्ये दावोस इथे सुरू होत असलेल्या जागतिक आर्थिक परिषदेतून राज्यात सर्वदूर गुंतवणूक आणण्याचं उद्दिष्ट आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. या परिषदेत सहभागी होण्यासाठी मुख्यमंत्री राज्याच्या शिष्टमंडळासह आज दावोस इथे दाखल झाले आहेत. स्वित्झर्लंडमधल्या भारतीयांनी मुख्यमंत्र्यांचं स्वागत केलं. भारतीयांच्या विशेषतः मराठी भाषकांनी झुरिच इथं आयोजित केलेल्या कार्यक्रमाला येण्यासाठी मान्य केल्याबद्दल मराठी बांधवांनी विशेष आनंद व्यक्त केला. महत्त्वाच्या गुंतवणूक परिषदेसाठी मुख्यमंत्री इथे येत असून इतक्या व्यग्र कार्यक्रमात त्यांनी हे निमंत्रण स्वीकारल्याबद्दल बृहन्महाराष्ट्र स्वित्झर्लंडचे अध्यक्ष अमोल सावरकर यांनी आनंद व्यक्त केला. दावोस परिषदेत नागरी क्षेत्रातील आव्हानं, नाविन्यपूर्ण उपक्रम आणि शाश्वत विकास या विषयावर मुख्यमंत्री विचार मांडणार आहेत. तसंच या परिषदेत प्रथमच विक्रमी असे तीन लाख दहा हजार कोटी रुपयांचे सामंजस्य करार केले जाणार आहेत, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी वार्ताहरांना दिली. दावोसला रवाना होण्यापूर्वी ते वार्ताहरांशी बोलत होते. या परिषदेत उभारण्यात आलेल्या महाराष्ट्राच्या दालनाचं देखील मुख्यमंत्री उद्घाटन करतील. या परिषदेदरम्यान मुख्यमंत्री प्रमुख उद्योजक, गुंतवणूकदार, विविध देशांच्या नेत्यांसोबत चर्चा करणार आहेत.